करायचं सगळ्यातच करावं लागेल. मुंबईत आहेत तेवढे बी. आम्ही कशाने जायचं मग? तर आम्ही पहिल्यापासून सांगतो, आम्हाला मुंबईत जायचं हौस नाहीये. कोणची केली एकदा समोर येऊन सांग मला. नवीन मागणी कोणची केली आणि आमच्या हेका फेका नाहीये. 7 महिने वेळ दिला, आणखीन किती द्यायचं असतं?
मुंबईमध्ये जमावबंदी लागू आहे तर तुम्ही येऊ नका किंवा विनंती वजा कुठलीही चर्चा शासन म्हणून तुमच्यासोबत आतापर्यंत झाली आहे का झालीच नाही?
नाही झाली नाही. आणि जमावबंदी एवढ्या मोठ्या शहरात कायमस्वरूपी लावली जाते, परंतु लोकशाही मार्गाने एखादी मागणी करताना तो संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही आमरण उपोषण करायला चालू आहे. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या कारणासाठी 144 लागू केला असं नाही, त्या शहरात कंपल्सरी तो 8-4 दिवसाला लावलाच जातो. आमच्याच वरती आमच्यासाठी लावला असं आम्ही अंगावर घेण्याची काही गरज नाही.
मुंबईमध्ये वाहनांना no entry अशा प्रकारचं सांगण्यात आलंय.
सगळ्या वाहनाला मुंबईतले
ज्या या वाहनं आहेत आपल्यासोबत
आमचे एकटेच
असं जी काय जड वाहनांनी
करायचं सगळ्यातच करावं लागेल. मुंबईत आहेत तेवढे बी. आम्ही कशाने जायचं मग?
विशेष अधिवेशन बोलावतायत असं सांगितलं जाते. मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. मागासवर्ग आयोगाकडून हे सगळं सर्वेक्षण जे आहे ते पूर्ण झालं की तातडीनं विशेष अधिवेशन बोलवून मराठा आरक्षणाचा कायदा करणार असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्हाला हे कन्वे झालंय का? माध्यमांमधून बातम्या सुरू झाल्या.
पकडले तुम्ही आता तुम्हाला काय वाटलं पाहिजे.
जर असं असेल तर तुमची पुढची भूमिका काय आहे की तुम्ही मुंबईला जाण्यावरती ठाम आहात?
54 लाख नोंदी मिळालेल्या आहेत ओबीसी आरक्षणातल्या मराठ्यांच्या. ते प्रमाणपत्र आम्हाला वाटप वितरित केलेले पाहिजे, त्याच्या परिवाराला पण वाटप केलेले पाहिजे. आणि जो सगळ्या सोयऱ्यांचा गणगोतातील सगळ्या सोयऱ्यांचा शब्द त्यात ऍड केला, त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी, म्हणजे ज्याची नोंद मिळाली नाही त्याच्यासाठी त्याची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घेतली. तर आम्ही पहिल्यापासून सांगतो, आम्हाला मुंबई जायचं हौस नाहीये. आणि ते जर घेतलं तर आम्हाला काय अडचण असली तर करायचं.
ज्या गोष्टी कायदेशीर आहेत त्या गोष्टीच इन्कॉर्पोरेट करता येतील किंवा घेता येतील, त्याच्याच आधारावरती आरक्षण देता येईल असं सरकार सातत्यानं म्हणतंय.
जरांगे पाटील येत आहे त्यांच्या
तुमची सगळे सोयरे ही जी टर्म आहे ही टर्म कायदेशीर दृष्ट्या त्याच्यामध्ये बसत नाही असं यापूर्वीही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. काल संभाजीराजे कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हटले की भावना आणि कायदा या दोन्हींची सांगड घालून या आरक्षणाचा निकाल लवकर सरकारनं लावावा, आंदोलनकर्त्यांनीही कायद्याची बाजू जी आहे ती समजून घ्यावी. तुमच्या बाबतीमध्ये एक असं मत तयार होतंय का की तुम्ही केवळ तुमचा हेका लावून धरताय, कायदेशीर बाजू जी आहे ती तुम्ही ग्राह्य धरत नाही आहात किंवा कायद्यामध्ये जे बसतं ते तुम्ही मान्य करत नाही आहात? तुमच्यावर टीका करणारे अनेकदा असं म्हणतात की तुम्ही रोज वेगवेगळ्या मागण्या करता.
कोणची केली एकदा समोर येऊन सांग मला. नवीन मागणी कोणची केली आणि आमच्या हेका फेका नाहीये. आमचा सगळ्या सोयऱ्यांचा शब्द जेच घेतला, जे ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतील न्याय मंदिरात सगळ्यांना, त्या जजनं 2 न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला, आम्ही नाही दिला.
2 दिवसापूर्वी अजित पवार असं म्हणाले की इतक्याच तारखेला द्या, असा हेका चालत नाही, थोडा वेळ द्यावा लागतो. तुम्हाला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले, मात्र जरांगे काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असं अप्रत्यक्षपणे म्हणाले ते. तर असं का करताय तुम्ही? सरकारला वेळ का देत नाहीये? अधिवेशन घेऊन आम्ही आधी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं सरकार म्हणतंय, परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
7 महिने वेळ दिला, आणखीन किती द्यायचं असतं?
याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकाने वेळ दिला नसला तर एखादा मला दाखवा.